महात्मा फुले स्मारकाच्या जागेसाठी माजी मंत्री Chhagan Bhujbal आता आक्रमक झालेत. या संदर्भात परखड भाष्य केलंय. उपोषण करायला मी मोकळा आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या की जरा अडचण होते असं भुजबळ म्हणालेत. भुजबळांना उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही असं Ajit Pawar यावर म्हणाले.
अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला माहीत नाही, अजून हे पूर्ण नाही झालं, अजून ते फक्त टोलवाटोलवी चालू आहे. आणि शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसं जे काय उपोषण वगैरे काय करत बसत नाही, लढवय्या माझी वृत्ती आहे. पण शेवटी मी सुद्धा एवढा आता थकून गेलो आहे की असं वाटतं की ठीक आहे, मग आता एकदा शेवटचा उपाय जो आहे तर बसू मग इकडे येऊन, काय करणार. शेवटी मी सरकारमध्ये म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे.
मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत, मी त्यांच्याशी पण बोलीन. असं नाही आहे, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढं जाऊ आणि मार्ग काढू. ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.